महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये सोमवारी दिनांक 29 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 ते रात्री 8 वाजेपर्यंत रायगाव, तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी विश्वव्यापी संत संमेलन व दर्शन अर्चन महासन्मान सोहळा होत आहे. आणि विशेष बाब म्हणजे या सर्व सोहळ्याच्या आयोजनाची जी जबाबदारी घेतलेली आहे त्या आपल्या पत्रकार क्षेत्राशी ज्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे असे दैनिक सांजवादचे संपादक घनश्याम छाबडा, तसेच ग्रामीण शिक्षण श्री देवीबाई नारायणदास छाबडा ग्रामीण शिक्षण संस्थेचे ते चेअरमन आहेत. मित्रांनो, सांगायला अभिमान वाटतो की हे जे जगद्गुरू शंकराचार्य किंवा जे काही संत महंत जे येत आहेत यांना जगभर मान्यता आहे आणि यांच्या दर्शनासाठी खूप मोठा म्हणजे काय त्याला म्हणतात ते नशीब लागतं. परंतु सुदैवाने रायगावच्या भूमीमध्ये या सर्व जे संत महंत किंवा जे काही धार्मिक गुरु येणार आहेत त्याचे दर्शन आपल्याला मिळावं आणि याची संधी सन्माननीय श्री घनश्याम छाबडा साहेबांनी केली, त्याबद्दल मी त्यांचे पहिले मनपूर्वक आभार मानतो. विशेष बाब म्हणजे या संत साहित्य संमेलनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांनी राज्याभिषेक केला ते गागा भट यांचे 14 वंशज येणार आहेत आणि जे त्यांच्या बी आपल्याला दर्शनाला मिळतात. बर्फानी महाराज म्हणून जे आहेत त्यांची फार ख्याती आहे. तुम्ही आस्थाचं चॅनल जर बघितलं धार्मिक चॅनलमध्ये सकाळी तर हे जे जे प्रवचन देतात त्यांना प्रत्यक्ष आपल्या नेत्रांना दर्शन घेण्याचा आपल्याला लाभ मिळणार आहे. त्यामुळे साताऱ्यातील सर्व भाविकांनी या ठिकाणी यावं. या ठिकाणी छाबडा शिक्षण संस्थेच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे आणि निसर्गरम्य परिसरात जर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एवढं ते आध्यात्मिक वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल की एका ठिकाणी
एक प्रकारचा मेळाच दिसेल तुम्हाला,
मेळावा दिसेल. कुंभ, छोटासा कुंभमेळा तुम्हाला जे नाशिकमध्ये होणारा कुंभमेळा आहे त्याचे एक छोटंसं प्रतिकृती तुम्हाला दर्शन मिळणार आहे. त्यामुळे सर्व भाविकांनी या ठिकाणी यावं हे मी पुन्हा एकदा विनंती करत आहे. आणि या सर्व कार्यक्रमाच्या रूपरेषेबाबत ते आपल्याला माहिती देतील.
नमस्कार पत्रकार बंधूंनो, मी घनश्याम छाबडा, अध्यक्ष छाबडा शिक्षण संस्था, रायगाव, सातारा. सांगायला एक अभिमान वाटतो तुमच्या माध्यमातून सर्व समाजापर्यंत आपण या सातारा जिल्ह्यातील रायगाव या ठिकाणी विश्वव्यापी संत संमेलन व दर्शन आशीर्वचन महान सोहळा 29 डिसेंबरला आयोजित केलेला आहे. या सोहळ्यामध्ये आपल्या भारतातून 60 गुरु येत आहेत. त्यामध्ये जगद्गुरू शंकराचार्यापासून धर्मगुरू, श्रीमद्गुरू, आंतरराष्ट्रीय धर्माचार्य, कुंभमेळा समितीचे अध्यक्ष ब्रह्मऋषी बर्फानी महाराज बाबा येत आहेत. काशी विद्वंत परिषदेचे अध्यक्ष येत आहेत. संत तुकाराम महाराज संस्थानचे विश्वस्त, संत तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजांचे विश्वस्त, हे सर्व मंडळी हभप जे ज्यांना पदवी प्राप्त झालेली आहे, ज्यांनी आपल्या प्रवचनामध्ये प्रदीर्घ काळ व्याख्यान दिलेले आहेत, ज्यांनी अध्यात्मामध्ये ज्यांनी स्वतःला पावन करून घेतलेलं आहे, असे सर्व गुरु आपल्याला लाभलेले आहेत. हे लाभण्यासाठी एक छोटासा प्रस्ताव आला होता काही 2-3 महिन्यापूर्वी की बाबा ह्या लोकांचं ह्या ठिकाणी आपण एक प्रवचन घेऊया आणि ते संस्थेनं स्वीकारलं आणि त्याला अनुसरून हा दिवस आता जवळ आलेला आहे. त्याची तयारी पूर्ण आपल्या रायगाव कॅम्पसमध्ये झालेली आहे. त्या ठिकाणी या सगळ्यांचे आसन व्यवस्था करण्यात आलेली असून ते सगळ्यांना त्या ठिकाणी येऊन आपल्या समाजातील सर्व लोकांना आशीर्वाद देणार आहेत. आपण सर्वांनी त्या ठिकाणी हजर होऊन आशीर्वादाचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रम झाल्यानंतर त्यांचे काही प्रवचन असतील त्यावेळेमध्ये ते ऐकून झाल्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. ते महाप्रसादाचा लाभसुद्धा सर्व सातारा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील जनतेनं घ्यावा असं मी आमच्या संस्थेच्या वतीनं सांगण्यासाठी आपल्यापुढे उभा आहे. आपण हे सर्व माझं कार्य येणाऱ्या संतांचा परिचय आपल्या माध्यमातून आपण सर्वांना द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निघाला म्हणून मी सांगतो. आता ही पत्रिका देत असताना जे काही गगनगिरी महाराजांचे जे शिष्य आहेत, परमशिष्य वैराट वाशी आबानंद महाराज, ते आता सध्या समाधीस्थ आहेत. त्यांचे उत्तराधिकारी राजेंद्रगिरी महाराज ते महंत आहेत आता. त्यांना मी स्वतः जाऊन पत्रिका दिलेली आहे. ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत असं त्यांनी मला सांगितलं. परंतु जो आत्ता मागाशी मुद्दा निघाला की सगळ्यांना बोलवलं आहे का, तुमचं ते बरोबर आहे म्हणणं की जो आखाडा किंवा परंपरा जी काही आहे, जुना आखाडा आहे, भैरव आखाडा आहे, त्या आखाड्या परंपरेतील जे साधू संत आहेत त्यांना जर तुम्ही बोलवा असं ते म्हटले. आता जुन्या आखाड्यामधले जे साधू संत आहेत ते सुंदरगिरी महाराज आहेत, आबानंदगिरी महाराजांचे शिष्य ते परम राजेंद्रगिरी महाराज आहेत, त्याच्यानंतर शनीचे सोळशीचे ते पण आहेत जुन्या आखाड्यातले. तर आम्ही त्यांना इन्व्हाइट करणार आहोत.
नाही, सोळशीला देऊन आलेलो आहे, त्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
त्यामुळं सातारा सातारा भागातील जे काही संत आहेत त्यांना आम्ही निमंत्रण आता म्हणजे समजा कोणाचं राहिला असेल तर आम्ही देऊन टाकतो. बहुमूल्य वेळ दिला आम्हाला आणि प्रसिद्धी देण्याचं काम करतायत, त्याच्यामुळं मी संस्थेच्या वतीनं आणि माझ्या त्यांनी सांगावच्या परिवाराच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद.